बीड जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाने हजेरी लावल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. गेवराई तालुक्यातील तपेलिमगाव ह्या ठिकाणी गेल्या दोन दिवसापासून जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेलं आहे. आज आपण अशा एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांची जी नऊ एकर सोयाबीन पीक होतं हे पूर्णपणे गेल्या दोन दिवसापासून पीक हे पाण्याखाली गेल्याने अक्षरशः पूर्णपणे हे पीक उद्ध्वस्त झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. हजारो रुपये खर्च करून ह्या शेतकऱ्याने सोयाबीन पिकाची पेरणी केलेली होती. या सोयाबीन पिकाच्या वर अनेक स्वप्न देखील त्यांनी रंगवले होते, परंतु अवघं हे पीक पदरात पडण्याच्या वेळेसच निसर्गाने दगा दिल्यामुळे हा हे जे पीक आहे हे पूर्ण उद्ध्वस्त झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या दोन दिवसापासून सोयाबीनचं हे पूर्ण पीक पाण्याखाली गेल्याने या पिकाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आज जर पाहिलं तर ह्या सोयाबीनला शेंगा लागलेल्या आहेत. हे पीक जे आहे त्या सोयाबीनचं पाण्याखाली गेल्याने ह्या सोयाबीनला कुठंतरी कोंब देखील फुटत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारने पंचनाम्याचा घाट न घालता तात्काळ मदत जाहीर करावी, याचबरोबर शेतकऱ्याची कर्जमाफी देखील करावी अशी मागणी देखील ह्या शेतकऱ्यातून केली जात आहे.
त्यामुळं आता काय सोयाबीन गेले तर जमाया. आमची शासनाकडे एकच मागणी, आम्ही विमा भरलेला आहे ॲक्च्युली, आणि विम्यात तरी आम्हाला बसवावं, नाही तर मग कर्जमाफीचं तरी काहीतरी धोरण बघावं.
एकूण
हर एक शेतकऱ्याची परिस्थिती हीच आहे. एकर या ह्याला नव्वद हजार रुपये खर्च आलेला आहे.
किती खर्च आला तुम्हाला?